सूर्याच्या रथाला निमिषाचीही विश्रांती नसते. अगदी खग्रास ग्रहण लागलं तरीही सूर्यरथ चालतच राहतो. शिवाजी महाराजांचं मन आणि शरीर हे असंच अविरत करताना दिसतं. भव्य दिव्य उदात्त पण व्यवहारार्थ पाहणारा हा राजा उपभोगशून्य लोकनेता होता. पुढे एकदा रायगडावरती रावजी सोमनाथ या नावाच्या महाराजांचा एक सरदार महाराजांना म्हणाला, महाराज, आपण राज्याचा विस्तार खूपच केला आहे. परगणे, किल्ले, बंदरे आणि शाही ठाणी कब्जात आणली. आपले अंतिम नेमके उद्दिष्ट आहे तरी काय? आपण कुठे थांबणार आहोत? या आशयाचा प्रश्न रावजीनं पुसला. त्यावरती महाराजांनी उत्तर दिलं. त्याचा आशय असा आहे की राहुजी, सिंधू नदीच्या उगमापासून कावेरी नदीच्या पहिल्या तीरा पावेतो अवघा मुलूक आणि महाक्षेत्रे मुक्त करावीत ऐसा आमचा मानस आहे. म्हणजे अवघा भारत मुक्त करावा, त्याने हिंदवी स्वराज्य बनवावं असा महाराजांचा मनोसंकल्प होता. शून्यातून अवघ्या गगनाला गवसणी घालणारा हा संकल्प आपण कधी विचारात घेतो का? हा महाराजांच्या मनातील विचार पोर्तुगीजांच्या लिस्बन येथील ऐतिहासिक दप्तरखानातील एका पोर्तुगीज पत्रात डॉक्टर पांडुरंग पेर्लुस्कर त्यांच्या अभ्यासात आला. मला स्वतः डॉक्टर पेर्लुस्करांनीच हा सांगितला आणि म्हणाले, शिवाजी राजांचा हा ध्येयवाद आज आम्ही अभ्यासला पाहिजे. अस्सल ऐतिहासिक कागदपत्रांमधून दिसणारे शिवचरित्र सूचक व उपनिषदांसारखे आहे. आम्हाला त्यावरती भाष्य करणारा भाष्यकार हवा आहे. पुढे राजस्थानामध्ये रत्नाकर पंडित नावाचा एक विद्वान होता. वास्तविक तो महाराष्ट्रापासूनच त्या काळात 1000 मैल दूर असणारा माणूस, पण दष्टा प्रतिभावंत. त्याने छत्रपती शिवाजी महाराजांचं वर्णन एका शब्दात केलंय. तो म्हणतो, हा शिवाजी राजा कसा? शिवाजी राजा दिल्लीपद आपल्या कब्जात आणू पाहणार आहे. उत्तुंग स्वप्न पाहणाऱ्यांना झोपा काढून चालत नाही, ते सदैव जागे आणि सक्रिय असतात. महाराज असेच होते. असो, आता पुन्हा एकदा शाहिस्तेखानाच्या छावणीमध्ये आपण डोकावू. शाहिस्तेखानावरती महाराजांचा छापा पडला दिनांक 6 एप्रिल 1663. यावेळी औरंगजेब बादशहा काश्मीरात श्रीनगर येथे होता. त्याला या मराठी छाप्यांची बातमी 8 मे 1663 या दिवशीच कळली. तो चकितच झाला, चिडलाही. तो त्वरित दिल्लीस परतला. शाहिस्तेखानाची ही 3 वर्षांची मोहीम पूर्ण वाया गेली होती. तो विचार करत होता की आता या शिवाचा बंदोबस्त कसा करावा. प्रथम त्याने शाहिस्ते खान मामांना पत्र पाठवलं की तुमची बदली आसाम बंगाल सरहद्दीवरती ढाका या ठिकाणी करण्यात येत आहे, तरी ताबडतोब ढाक्याकडे रवाना व्हावं. त्या काळी या भागामध्ये कोणाची बदली वा नेमणूक केली गेली तर ती एक प्रकारे बादशहांची नाराजी आणि शिक्षाही समजली जात असे. हा बदलीचा हुकूम मिळाल्यानंतर खानाने औरंगजेबास एक नम्र पश्चातापाचं पत्र पाठवून विनंती केली की मला एक वार पुन्हा संधी द्या, मी शिवाचा बिमोड करतो, पण माझी ढाक्यास बदली करू नका. पण बादशहाने पुन्हा जरा कडक शब्दात खानास हुकमावलं की ताबडतोब ढाक्यास रवाना व्हा. आता निरुपाय होता. दुःखी खान ढाक्याकडे रवाना झाला. याच काळामध्ये आसामच्या राज्यात लछित बडफुकन या नावाचं एक जबरदस्त सेनापती आसामच्या ओहोम राजघराण्याच्या पदरी होता. हा लचित आपल्या संताजी व धनाजी सारखाच अचाट कर्तृत्वाचा सेनापती होता. आसामच्या या स्वतंत्र राज्याचं मोगलांशी सततच युद्ध चालू होतं. लचितने तर दिल्लीच्या अगदी हैराण केलं होतं. या लचित बडफुकनला शाहिस्ते खान आता आसामवरती येणार असल्याच्या बातम्या मिळाल्या. दक्षिणेतील शिवाजी राजाने या खानाला फाजील करून पिटाळला आहे हे लचितला तपशीलवार कळलं असावं असं दिसतं. बडफुकन या शब्दांचा अर्थ बडा सेनापती, मुख्य सेनापती असा आहे. या लचितने शाहिस्ते खानाला एक पत्र पाठवल्याची नोंद सुद्धा इतिहासात आहे. शाहिस्ते खान की बुरंजी या नावाचा एक आसामी बखरीत आहे. लचित या खानाला लिहितो की अरे, तू दक्षिणेस गेला होतास, तिथे असलेल्या शिवाजी राजाने तुझी पार फजिती केली आहे, तुझी बोटेच तोडली म्हणे. आता तू आमच्यावरती चालून येतो आहेस, आता तुझे डोके सांभाळा. शिवाजी महाराजांची करामत पार आसामपर्यंत त्या काळी कशी पोहोचली गेली होती याचं उदाहरण आहे. आज मात्र या आसामातील जनतेला किंबहुना भारतातील अनेक प्रांतांना शिवचरित्र माहितीच नाहीये. पण रागवायचं कशा करता आपण? आपल्याला तरी लचित बडफुकन कुठं माहीत आहे का? पंजाबच्या थोर रणजित सिंहांचे एकतरी लहानसे स्मारक महाराष्ट्रात आहे का? अजूनही आम्ही भारताच्या इतिहासाचा अभ्यास कुठे करतो आहोत का? मित्रांनो, मी एक लहानसा प्रयत्न केला. ओरिसा म्हणजे उडिया, आपल्याच भारताचा हा सांस्कृतिक श्रीमंती असलेला देश. उडिया भाषेमध्ये शिवचरित्र मी 4 वर्षांपूर्वी प्रसिद्ध केलं. कटक येथे प्रकाशन झालं. गेल्या 4 वर्षात मिळून या शिवचरित्राच्या 50 प्रतीही संपलेल्या नाहीयेत. अधिक काय लिहावं किंवा अधिक काय बोलावं? शाहिस्ते खानास आसामच्या मोहिमेला यश मिळालं नाही. लचितने त्याला जणू पुन्हा एकदा शिवाजी राजांचीच आठवण करून दिलेली दिसते.